नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे वार शनिवार. शनिवारची तारीख आहे 15 जून 2024 रोजीचा शनिवारचा गंगाखेड बैल बाजार व्हिडिओ शूट करतो मित्रांनो. बघू शकता, थोड्या प्रमाणात पाऊस पडल्याने थोडा बाजार कमी भरलेला आज मित्रांनो. येते तसे तसं लावगणीचे जास्त प्रमाणात बाजार येते मित्रांनो, बघू शकता. त्या जोड्या आणि गोरे देखील थोड्या प्रमाणात बाजारात येतात मित्रांनो, बघू शकता. काय आज बैलांचे मार्केट चालू आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ मित्रांनो. तर बाजार सकाळी 8 वाजल्यापासून 12-1 वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर बाजार पडतो मित्रांनो. तर काय बैलांची किमती या व्हिडिओमधून जाणून घेऊन, हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच फेसबुक पेज शेतकरी राजा बैल बाजार इंस्टाला देखील नक्की फॉलो करा मित्रांनो. तर चला करू मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. दाताला आलेत मग आपले?
हो, दाताला आली.
दोन्ही आले दाताला.
हो, दोन्ही आली.
कामाला ह्याला नंबर एक आहे का?
कामाला नंबर एक.
मारे बशे गुरे काय?
काहीच नाही.
किमतीला काय म्हणाले याची?
किंमत सांगावी 1.35.
1.35. व्यवहारात होईन कमी रे.
हो.
आपलं गाव?
पिपरण.
पिपरण. Mobile number?
97 67 46 43 73.
हां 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 हां. हे कसं आहे अविनाश दाताला? सहा आहे दाताला. एकच आहे, सिंगलच आहे. याची काय म्हणाले? 65. कामाला एकदम नंबर एक. काय मारा बसा गुरा काही बटा नाही. हे गोरे दाती दोन दोन आहेत का? गाडी वापरायला काय चालू? काय किंमत काय म्हणाले? 90,000. व्यवहारात होईल कमी रे. Mobile number?
9130494351.
Jintur.
जिंतूरचे आहेत का? दाती झालेले?
हो.
का काय सांगायले?
1.10.
एक दहा. कामाला ह्याला चांगले आहेत?
गॅरंटी.
गॅरंटी, मारत गिरत नाही समजा. गाव कोणतं आपलं? जिंतूर का? प्रॉपर जिंतूर का?
नाही, जिंतूरच्या पलीकडे 15 किलोमीटर.
बरं. मोबाईल नंबर काय आपला?
9370 8285 60.
हां व्यवहारात होईन कमी रे?
होईल ना.
ठीक. कुठलेत नाव आहे? कुठले बैल? वागदरवाडीचे आहेत का? आलेले दाताला? सहा सहा आहेत का? तर बघा मित्रांनो, सहा सहा दात, एकदम आकर्षक असा जोड आहे बाजारातला. राखून कलरमधले आहेत मित्रांनो, बघून घ्या. एकदम कामाच्या गिमाच्या खात्रीचे आहेत. वागदऱ्याचे आहेत मित्रांनो, बघू शकता.
तर बघा मित्रांनो, 1,30,000 रुपये किमतीला सांगायले. एकदम असा आकर्षक असा जोड आहे. खात्रीशीर जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. पाठीवर दोन मोहर आहे त्याच्या, बाकी काही बटन नाही आहे त्याच्या पाठीवर दोन मोहर आहेत. तुमचे आहेत का? मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
70 57 45 25 24.
हां हां नाव काय तुमचं?
अंकुश मुंडे.
गाव?
बघ.
कुठलेत मामा हे? तर बघा मित्रांनो, हे एक जोड आहे. जवळपास 2-3 धुरोचे बैल, 3-4 धुरोचे बैल आहेत मित्रांनो. बघू शकता देवली कलरमध्ये एकदम असा आकर्षक जोड आहे. बघू शकता अशा प्रकारच्या बैलजोड्या बाजारात येतात मित्रांनो. थोडा आज कुर्बानीमुळे पाऊस पडल्यामुळं थोडा बाजार आज कमी झालेला आहे, बघून घ्या. अशा प्रकारे पातळ बाजार भरला आहे.
गरुड साहेब कालच मला फोन लावला होता 7,000.
तर बघा मित्रांनो, हा एक मोठ्या मापाचा जोड आहे, बघून घ्या. एकदम असा आकर्षक असा जोड आहे. कुठला मामा जोड?
जोड माणूस
मानवतचा, प्रॉपर मानवत.
नाही नाही, खेळ आहे.
खेळ आहे का? दाती झालेली काही?
हो, नेमकं हे दाते आता आलं.
नेट का आलाय? काय म्हणाले याची?
1.5 लाख.
1.5 लाख सांगितले. कामाला ह्याला नंबर एक आहे.
नंबर एक काय असे बैल काय असते?
नाही नाही, काय खोट राहते काही जनावरांची?
बातच नाही.
काय मारत गिरत नाहीत ना बाकी?
नाही नाही,
कोण्या कामाला लावून घ्यायचं.
मोबाईल नंबर काय आपला?
मोबाईल नंबर पोरगा आला नाही मग आमच्याकडे नाही नंबर.
बरं, हे पोरं कोणाचं आहे? बाहेर गावचं आहे का?
31. दाती कशी आलेले का? सहा सहा आहेत का? काय मारत गिरत वगैरे काही? मारत गिरत नाहीत ना काही? कामाला एकदम नंबर एक. तर बघा मित्रांनो, जांभळे कपाळाला टिके आहेत, सहा सहा दाती गोरे आहेत मित्रांनो, एकदम असे आकर्षक आहेत. मारत गिरत नाहीत, पूर्णतः कामाची किमाची खात्री दिली आहे. गाव कोणतं भाई आपलं? मिरखेलचे आहेत का? किंमत किती म्हणली? 1,30,000. मोबाईल नंबर आपला? 9673822810. दाती आलेली काही?
हो.
काय म्हणाले याची?
एक एक पाच.
1.5. कामाची गिमाची पक्की?
कामाचे पक्के.
मारत गिरत नाहीत ना? गाव आपलं? बोंदरवाडीचे. तर बघा मित्रांनो, एकदम कामाची गिमाची पक्के, गाव बोंदरवाडी. 1.5 सांगेल, नेटके दाताला आलेले, आटूच बैल आहेत मित्रांनो. कमी रानावाल्या शेतकऱ्याची लायकीचे आहेत मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो, बघू शकता यांचा नंबर
7507231138.
नंबर आहे. जे कोणीच घेण्यास इच्छुक असतील तर यांचा नंबर दिला आहे, नक्की घेण्याचा प्रयत्न करा. चांगल्या जोड आहेत, कामाच्या खात्रीच्या गित्रीच्या, गाव काळ्या धानुरीचे आहेत मित्रांनो. जे कोणी घेण्याचे ज्ञानोबा माणिकराव काळे, ठीक आहे.
काळे.
तर बघा मित्रांनो, ही एक जोडी आहे, थोड्या पिवळ्या कलरमध्ये येते. कुठली मामा आपली जोडी?
लाईव्ह आहे का?
हां, अकोलीची का?
अकोली.
दाताला आलेले?
दाताला आलेले.
काय म्हणाले याचे?
1.5 लाख.
1.5 लाख सांगायले का? काय मारा धीरत नाहीत ना काय? काय पूर्ण खात्री?
नाही नाही, गरीब आहे. पूर्ण खात्री.
तर बघा मित्रांनो, नेटके दाताला आलेले बैल आहेत. गाव अकोली, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथील आहेत मित्रांनो. किमतीला 1.5 लाख रुपये सांगायले, काही व्यवहारात आल्या काही कमी रमी होईल. बघू शकता, एकदम असा आकर्षक असा जोड आहे, पूर्ण खात्री दिली जाईल. मोबाईल नंबर काय मामा?
84 59 81 46.
हां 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 हां
नाही हो, चुकलं.
हां कोण?
84 59.
हां, 84 59
हां, 81 80 46.
81 80 46. ठीक आहे. काय सांगेल याची?
160.
1.60. झालेले जाते.
ते कडदाता एक जुळे.
एक जुळला आणि एक कडा जातावर. कामाला चांगले, मारे बशे काही जुले गेले काही नाही तसं.
हो बस. नंबर एक लावून घ्यायचे का?
नंबर आहे. गाव कवळासवाडी का? मोबाईल नंबर काय आपला?
88 05 54 77 35.
हां हां. नाव काय तुमचं?
हनुमान कोळेकर.
व्यवहारात होईल कमी रमी.
आले.
काय सांगायला याचे? निघले कितीला दिले?
21ला.
21ला दिले.
1-21.
1.21. कुठे दिले?
शिंगणापूर.
शिंगणा
नागरजवळा.
नागरजवळा. चार आहे का? चार दाताला.
चार जाते.
काय सांगेल याची?
ते 60 सांगत.
60. कामाला यायला चालू.
हाय.
जोडीने एकच आहे का मग?
एकच आहे.
तर बघा मित्रांनो, चार दाती वर आहे, गाव नागरजवळा, दाताला चार दात आहे. कामाला यायला चांगला आहे बाय, काय मारत गिरत नाही ना?
हो, काहीच नाही.
मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
84 59 92 64 82.
हां, व्यवहारात होईल कमी रमी.
हो.
कुठले आहेत बाय? नागरजवळच आहे. दाती कसे ते? पलीकडं किती? आणि हे दोन आहे. बरं, कामाला यायला गोयठा होताला चालू आहे. काय सांगायली किंमत? एकदा ते तो नाकाला काय लागले का? इंगल लागले का? मग मारत गिरत नाहीत ना? तर बघून घ्या मित्रांनो, 4 दात 2 दातमध्ये वासर आहेत. गाव नागरजवळा, कामाला गोयठा कामाला चालू आहे समजा. व्यवहारात कमी होईन, माऱ्या पैशाची स्वतः मालक राहतील. आपला मोबाईल नंबर काय बाय?
7350051418.
ठीक आहे, व्यवहारात होईन कमी रमी. ठीक आहे मित्रांनो, गावरांमध्ये इथं छोटे छोटे कमीत कमी 2-3 धुराचे असते मित्रांनो, बघू शकता. काय सांगेल बाबा ह्याचे?
यायचं का?
हां, 1.5.
1.5 म्हणलं बा.
दाताला आलेले हे?
हो, दाताला.
बरं, कुठले बाबा?
रेवून गाव, रेवून.
रेवणगाव. कामाचे पक्के आहेत? कामाचे?
हा, मला काल लावून घ्या बाप.
आपला मोबाईल नंबर काय बाबा?
मोबाईल नंबर आहे.
सांगा ना.
मला काही नाही, थांब दोस्त, हो दे, पोरगं देतो.
ठीक आहे, ठीक आहे. एक बघा मित्रांनो, एकदम असे गरम असे गावरांमध्ये जोडी मित्रांनो बाबाची, एकदम अतिशय गरम आहे, बघू शकता. मांडा खायचे का? काय सांगायला याचे?
1.60.
1.60. दाताला कसे आलेले का?
हा, 10 ते बैल झालेले ना काय.
झालेले का? ते गोर आहे तुमचाच आहे का?
हो.
याची काय सांगायचे?
तिथे होय 60.
60. दाती कसं आहे? 4 आहे का? कामाला चालू गोरा?
हा.
तुमचं नाव काय बाय?
शेख आजिम.
Mobile number?
7263854235.
ठीक आहे. तर बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचे लाल भांड्या कलर मधले बैल आहेत ना.
कुठले इथं?
नागापूरचं सरळ.
परळी बसले. दाताला कसे आहेत? दाताला?
चार जाते.
हां, दोन्ही चार चार आहेत.
चार जाते. एकच जात करायला.
कडदात करायले एक. बर, तर बघा मित्रांनो, एक चार दात एक कडदात करायले. नागापूरची परळी बसल्या. कामाला गिमाला पूर्णतः चालू. काय किंमत ठेवली याची?
1.15 सांगितले.
1.15 का? कामाला गिमाला चांगली आहेत, मारत गिरत नाही.
उरपाट हाणून घ्यायचं, मारलं फुलं वापस, उरपाट केलं वापस.
बघा मित्रांनो, खात्रीशीर आहेत. आपला मोबाईल नंबर काय मा?
98 34 55 13 67.
98 34 55 13 67. ठीक.